साहेब बरे आहेत.
बरे आहेत जरा, म्हणजे नोकरी जायचं काय बोलू नका साहेब, आगाव बोलताय तुम्ही, आगाव बोलू नका.
अरे असलं कशाला बोलतो. हा
काय आराध्याकड, आराध्याकड आहे
तुंतुण मागतय, पीठ मागायची म्हातारी गेली जोगव्याला.
वाजवाय. ऐक ना,
तुटलंय तुटलंय.
काय तुटलंय?
काय मागताय
तू काय म्हणतोय?
तुम्ही, काय सांगताय?
अरे मी इकडे म्हणालो.
गिरायक आले,
अरे अहो मग काय तोंड नाही काय तुम्हाला इकडे?
तुला काय वाटलं?
मला वाटलं असं करताय जावं म्हणलं काय तर ते.
शंभर दोनशेचा खटका व्हावा.
मला शंभरच वाटलं. का हो?
दादासाहेब आहेत का?
नाही.
कुठे गेलेत?
कुठे गेले बी नाहीत,
काय रजेवर आहेत का?
रजेवर बी नाहीत,
सुट्टीवर गेले असतील?
सुट्टीवर बी नाहीत,
आत नाहीत म्हणायचं.
नाहीतच,
काय लग्न कार्य?
काहीच नाही.
कुठं आहेत कुठे?
खुर्चीवर बसले.
काय माणसं आहात तुम्ही?
आणि तुम्ही काय कंस आहे काय?
अरे आत नाहीत आणि सरे आता म्हणतो खुर्चीवर बसले.
अहो मग साहेब असल्याशिवाय आम्ही ऑफिसात दिसलो असतो का? का साहेब काय नांगरावर गेलेत काय? काय सांगायचंय त्यांना?
त्यांना सांगा.
हा तुम्ही कोण?
अरे सांगच तर दम आहे की नाही तुला?
नाही माहित नाही म्हणून म्हणलं जरा.
हैबतवाडीचे पोलीस पाटील आबासाहेब आलेत म्हणा.
अरे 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 बाप रे, काय खोड करून आलाय काय?
अरे
हा
आमचे ते मित्र आहेत.
हा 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 कायद्या पुढं मित्रां फित्रां काय चालत नसतं, नाही तर नेऊन ऑफिसात कोंडून टाकेन. सांगतो त्यांना.
सांग लवकर.
<laughs> साहेब, हो साहेब, भानगडी करून आबाजी पाटील बाहेर आला.
काय हो? अहो काय झालं? भानगडी करून
अहो शाणे, भानगडवाडीचे बोंबला
हा आबाजी पाटील आले.
त्या भानगड करून आले.
म्हणजे भानगडवाड्याचे पोलीस पाटील आलेत हैबतवाडी असं आहे काय?
हा हैबतवाडीचे भानगडवाडीवरून आले. हा ए त्यांना पेटवून घ्या,
मग त्यांना पाठवून द्या.
काढ्यात पेटी
काय करताय?
पेटवून देतो.
अहो पेटवून द्यायला सांगितलं नाही, आतमध्ये पाठवून द्या.
मग बोंबला. अरे इकडे घे
पाठवून द्या म्हणते तर पिटवून द्या कशाला?
काय म्हणाले दादासाहेब?
शिरात घुसा घुसा बोलवले.
हा म्हणजे असं का?
हा
हा नमस्कार पाटील, बऱ्याच दिवसातून आलात, काय काम काढलं होतं आमच्याकड?
नमस्कार दादासाहेब. दादासाहेब आम्हाला माहिती झाली की तुमची सातारवरून बदली आपल्या तालुक्यावर झाली.
हो होय बरोबर आहे.
पाहुणे आहेत काय की यांचे?
बोला, काय काम काढलं होतं माझ्याकडं?
भरपूर दिवस झालं आपली गाठ भेट नाही.
होय
अहो एका वर्गात आपण शिकलो, आता तसं तुमच्या वाड्यावर याचं तर आम्हाला काय ते जमणार आहे का?
बरोबर आहे. नाही नाही बरोबर.
म्हटलं डायरेक्ट आपण
ऑफिसला जावं.
बोललास
बर बोला.
तर म्हटलं ऑफिसला जावं आणि छोटीशी कामगिरी पण घेऊन आलो.
ते कोणती हो?
अहो आमचा मुलगा नागेशराव नाही का, मिलिटरीमध्ये कामाला होता आणि लग्न त्याचं लग्न ठरवलं,
बर बर
त्यासाठी त्याला दोन महिन्याची सुट्टी काढून बोलवला.
हो हो
गेले पंधरा वीस दिवस झालं अचानकपणे बिगर न काय सांगता घरातून निघून गेला.
बर
आता मी असा माणूस, मला गावाचं सर्व काय पाहावं लागतं, तालुक्याला जावं यावं लागतं.
बरोबर आहे. हम्म
अहो मग कुठं तर तपास काढायचा का ना पटकिना?
म्हणजे तुमचं म्हणणं माझ्या लक्षात आलं की तुमचा मुलगा नागेश हा पंधरा दिवस झाला घरातून बेपत्ता आहे, कुठला काही निरोप नाही, काही नाही.
होय ना.
मग तुम्ही पै पाहुण्याच्या इकडे चौकशी केली का?
अहो दादासाहेब, आम्ही सर्व पाहुण्यांच्या जवळ जाऊन आलो, आमच्या नोकरा चाकरांना सुद्धा पाठवलं,
बर कुठं कुठं तपास लागला नाही?
पण नागेशरावचा कुठेच नाही तर.
बर काय?
ये साहेब, मला बोलायला थोडी परवानगी देता.
हो बोला बोला बोला.
बोला ना, बोला.
लागल तपास, पण दोन ठिकाणी बघितला पाहिजे, वारुळ किंवा वारुळातलं बीड.
कुठं कुठं ते? वारुळातलं बीड. अ शाणे, तू काय नाग आहे का?
हा मी हे काय म्हणले
अहो यांच्या मुलाचं नाव आहे नागेश पाटील.
बोमला, मला वाटलं नागच हे गारुळ.
अहो आमचा मुलगा नागेशराव पाटील
<laughs>
तुमचं कान फोडलं पाहिजे दादा.
साहेब मग ऐकायचं कसं?
पाटील, तुमचं म्हणणं आमच्या लक्षात आलं की तुमच्या मुलाचा शोध आमच्या पोलीस स्टेशन मार्फत व्हायला पाहिजे.
व्हावा
ठीक आहे, काळजी करू नका. तुमच्या मुलाचा शोध घेण्याकरता या दोघांना पुढे पाठवतो.
हा
असं ना?
हो
पण आमच्या
बंदोबस्त.
हा, यांच्या जेवणाची व्यवस्था ठेवा म्हणजे झालं.
खाण्यापिण्याची
हा खाण्यापिण्याची म्हणजे
म्हणजे जेवण
हा हा हे जेवायचं झालं नाही, पिण्याचं काय?
पाणी खारा यांच्या विहिरीला हापशाचा आणायला हवा.
हा का दारू पिताय तुम्ही?
ए तसले
काय
साहेब आम्ही दारूवाल्याच्या मौतीला सुद्धा कधी जात नाही,
ए
दारूवाल्याच्या भोवतीला जात नाही कशाबद्दल?
जात नाही. पिऊन पडलो म्हणजे उठाई येत नाही, म्हणून तर आम्ही काना डोळा केलाय.
मग कशाला झालो हो तुम्ही?
हा येऊ का मग?
पाटील या, आपण काळजी करू नका, यांना पाठवून देतो.
त्या दोघांना लवकरात लवकर पाठवून द्या.
हो
आलो म्हणून समजा कुशाल.
येतो म्हटलं.
या. पाहिलं का, आमच्या जीवाचे जिवलग मित्र आहेत पाटील, आणि त्यांचा मुलगा घरातून बेपत्ता होणं म्हणजे
होय काहीतरी विचित्र गोष्ट आहे घडली असं.
विचित्र गोष्ट घडली असावी. याकरता तुम्हाला त्या वाडीत जाऊन चौकशी घेतली पाहिजे.
अहो साहेब, आमच्यावर उदारी आहे तिथली.
उदाहरण
हम्म जत्रात आम्ही परवा नाही का काय तर कपडे घेतली होती, ती दुकानदार हटकतोय, पगार आमची नाही अजून, आम्ही पगारीच वायद करतोय.
बरोबर आहे, पण तुम्हाला या वेशामध्ये जायचं नाही. तिथं
मग
हा मग चालेल.
काहीतरी वेषांतर केलं पाहिजे.
हा मग जम
कदाचित नागेशरावचा खून झाला असेल,
माझ्या तर अंदाज तसाच आहे.
हा
याकरता तुम्हाला काहीतरी वेषांतर करायला पाहिजे.
करू की तू काय करतो रे?
वेषांतर करा.
मी असं करतो, मी लुगडून नेसतो आणि ज्या साईडला बाया बाहेर जातात संडासला
हा बर, हा
हा,
त्या ठिकाणी मी बसतो बिडी ओढत.
बिडी वडत
म्हणजे सारं गाव पोलीस स्टेशन कडे आलं पाहिजे.
बिडीची तलप असल्यामुळे ध्यानात आलं, तिथं बसतो मी.
हा
मग बाया माणसं काय करतात, कुठले बी गप्पा लघवीला म्हणा, बाहेर आल्या म्हणजे
त्या ठिकाणी गेलं म्हणजे ते बाया माणसं गप्पा करतात.
दोघी असल्या म्हणजे गप्पा करतात.
बरोबर.
फलाण्याचा खून झाला, बिस्ताण्याचा असं झालं म्हणतात का नाही?
एका बाईला जर माहीत असेल तर ती दुसऱ्या बायाला सांगितल्याशिवाय राहत नाही.
हजार बर
आणि तिला म्हणते तू सांगू नको बरं का, आणि ती तिला तशी म्हणते.
दुस सांगत असते,
हा,
मग हे असा तपास लागतो
पण याच काय खरं नाही साहेब, याला नका,
मग
यांचा आहे का?
मीच जातो आता.
तुम्ही काय करता?
मी गुरुवाचा खून करतो आज संध्याकाळी,
हा, गुरुवाचा खून करा आणि तुरुंगामध्ये जाऊन खडी फोडत बसा.
हा
तुम्हाला बी त्याच्यात घेतो ना,
निवत खात बस
हो, आम्हाला घेतो ना.
तुमचं नाव घेतो हो.
थप.
मी जातो आणि त्या महादेवाच्या मंदिरात गांजा वडत जुगार खेळत काय मंडळी बसत असतील त्यांना काहीतरी मी दमदाटी करून पुरावे काढून घेतो.
हा, बर, ठीक आहे ठीक आहे.
आणि तुम्ही काय करता?
मी सुद्धा काहीतरी विषांतर करून तुमच्या वाटोपाट हजर होतो.
तुम्ही असं करा, गोसावी बना आणि रोज पाच घरं मागा पीठ आमच्या घरी नेऊन द्या,
काय करू? हा, पीठ आमच्या घरी नेऊन द्या.
म्हणजे आपलं घर चालत.
काय अक्कल आहे का तुम्हाला?
तुम्हाला बी परमिशन मिळेल.
आता तुम्हाला तिकडे जायचं आहे.
हो
हा
जीप काढा.
जीप काढू मी ना?
काढ काढा
हो.
बर
ओ शाने, काय केलंय
घेऊ का आत घेऊ का?
पाहिलं का?
फार माग
आती म्हणले ना जीप काढा, काढले
अहो, तुम्हाला कळत नव्हतं तरी यांना तर विचारायचं.
मूर्ख आहे उगाव काय तर आता भरती झाली याची
हा,
का निघाल नाही?
वशिल्यावर, मला तर विचारायचं.
काय कळत नाही तुम्हाला?
बराबर निघाल नाही काय?
अहो, यांना विचारायचं.
हा
बर तुम्ही सांगा कसं काय.
तुम्ही शानी माणसं आहे, तुम्ही जीप काढा.
तर
हं?
ही जास्त निघाली.
जीवाला काय शरम वाटते का तुमच्या?
का
त्यांनी थोडी जीप काढली तर तुम्ही इतभर जीप बाहेर काढली.
मला वाटलं कमी काढली म्हणून रागाला गेलाय तुम्ही, म्हणून राहिलेली समधीच बाहेर फेकली मी.
अहो, तोंडातली जीप काढाय सांगितली नाही मी तुम्हाला,
मग
मग
आपली जीप गाडी.
बोंबला.
हो हो. आणि ती
आव पगार लांबल्यावर यानं टायर इकून खाल्ला साहेब.
पंक्चरवाल्याने ऐकला, पंक्चर काढाय टाकला होता.
मग आता कसं जायचं?
ठीक आहे.
मोटरसायकल आहे, मोटरसायकल.
पण मोटरसायकल चालवत नाही हो मी.
साहेबांचं ऑपरेशन झाल्यापासून कधी तू
हा,
हो हो.
हे चालवल ना.
तुम्ही चालवता?
मला चालू करून द्यावी लागते पण.
का पुढं नेऊन ठेवावे लागते? मग असं करा.
नाही नाही, पाय फ्रॅक्चर आहे.
काय करू?
नाही नाही, तू पुढचं एक टायर घे,
बर.
हा.
मी साहेब मागचा टायर घेतो आणि तुम्ही साठ घेऊन पुढं पळा तोवर.
हां हां, पुढं पळा तवर. चला.
चला.